मी आता तिसरीची विद्यार्थिनी आज तुम्हाला राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. स्वराज्याच्या प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याच्या प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकून माझी मान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकून माझी मान. स्वराज्याचे देखणे स्वप्न ज्यांनी देखिले ते शहाजीराजे भोसले. स्वराज्याची प्रेरणा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब, शून्यातून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज या सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आजपासून 425 वर्षापूर्वी महाराष्ट्राच्या छातीमध्ये रोवलेली पारतंत्र्याची पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छातडावर प्रहार केला त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांची आज जयंती. 12 जानेवारी 1598 या दिवशी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे मा जिजाऊंचा जन्म झाला. वडील लखुजीराव जाधव व आई म्हाळसाबाई यांच्या पोटी हे कन्यारत्न जन्माला आले. जिजाऊ लहान वयापासूनच महत्वाकांक्षी व पराक्रमी होत्या. आपले मोठे भाऊ दत्ताजी यांच्याकडून त्या घोडेस्वारी व तलवारबाजी शिकल्या. वडील लखुजीराव जाधव यांच्याकडून त्या न्यायनीती व राजनीती शिकल्या. पुढे त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांच्या पोटी हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवराय जन्मले. जिजाऊंनी शिवरायांना तलवारबाजी, न्यायनीती, राजनीती व घोडेस्वारी यांचे शिक्षण दिले. जिजाऊ फक्त शिवरायांच्या आईच नव्हत्या तर मार्गदर्शक व प्रेरणास्त्रोत होत्या. आपले थोरवे पुत्र संभाजी यांच्या व पती शहाजीराजे भोसले यांच्या मृत्यूने त्या डगमगल्या नाहीत, तर स्वराज्य स्थापनेच्या स्वप्नाला आकार दिला आणि म्हणूनच 6 जून 1674 या दिवशी शिवरायांना रायगडी राज्याभिषेक झाला. परंतु यानंतर केवळ 11 दिवसांनी म्हणजेच 17 जून 1674 या दिवशी ही स्वराज्य जननी अनंतात विलीन झाली. अशा या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेबांची आज जयंती. म्हणूनच म्हणावेसे वाटते, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते लढले मावळे, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते दिसले विजयाचे सोहळे, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसतात तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा, जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा, नसता मिळाला स्वराज्याचा ठेवा. तर बोला जय भवानी.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा. धन्यवाद.
खूप छान. अजून एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.